स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
इस्लामपूर येथील ज्वेलरी दुकानात चोरी करणाऱ्या दोन महिला इस्लामपूर पोलिसांच्या ताब्यात, हातचलाखीने करण्यात आली चोरी. इस्लामपूर येथून हातचलाखी करून दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपये दागिने चोरी करणाऱ्या सराईत महिला आरोपींना केले जेरबंद. इस्लामपूर पोलीस ठाण्याची मोठी कामगिरी केली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास प्रतापचंद हुकमीचंद कोठारी वय पासष्ट वर्षे राहणार गांधी चौक इस्लामपूर तालुका walwa यांच्या गांधी चौकातील कोठारी गोल्ड सिल्वर ज्वेलर्स दुकानात दोन अज्ञात महिला सोन्याच्या दागिने खरेदी करण्याच्या उद्देशाने येऊन दुकानातील काचेच्या काउंटरवरील सोन्याचे दागिने दाखवण्याच्या बहाण्याने हातचलाखी करून नव्वद हजार रुपये किमतीची अंदाजे पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची नक्षीदार बांगडी, एक लाख वीस हजार रुपये किमतीची अंदाजे वीस ग्रॅम वजनाची सोन्याची नक्षीदार बांगडी तसेच अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीची अंदाजे सात पॉईंट पाच ग्रॅम वजनाची पिवळ्या धातूतील काळ्या मण्यामधील मिनी गंठन असा दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांच्या दागिन्यांची चोरी केली असल्याची फिर्याद प्रतापसिंह कोठारी यांनी इस्लामपूर पोलिसात दिली होती. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण व पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी पथकास योग्य त्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे इस्लामपूर पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, पोलीस उपनिरीक्षक Sagar Gaikwad, police head constable Deepak Thombare, police constable Alamgir Latif, Satish Khot, Varsha Mirajkar यांनी गोपनीय माहितीनुसार मुमताज नजीर शेख व नजिया वसीम शेख दोघे राहणार सोलापूर, जिल्हा सोलापूर यांना सोलापूर येथे जाऊन शितापीने गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता सदर गुन्ह्यातील आरोपित महिला यांच्याकडून वरील गुन्हे उघडकीस आले असून त्यांच्याकडून एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदरची आरोपी या सराईत गुन्हेगार असून यांच्यावर यापूर्वी अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड.